मित्रांनो, एक वाक्य आहे, फरक जाणवतोय. या निवडणुकीमध्ये पंकजा मुंडे यांच्या बाबतीमध्ये त्यांच्या विरोधामध्ये काही विरोधकांनी काही मुद्दे प्रचारामध्ये आणले होते. बरेचसे मुद्दे होते की साडेचार वर्षामध्ये पंकजा मुंडे कुठे होत्या, या दरम्यान त्यांनी काय केलं, जनतेशी त्यांनी संपर्क ठेवला नाही, बरेचसे मुद्दे होते. पण आज सर्वसामान्य लोकांना या बाबतीमध्ये किंवा पंकजा मुंडे यांच्या बाबतीमध्ये फरक जाणवतोय. तो फरक कसा जाणवतोय? पंकजा मुंडे यांच्या बाबतीमध्ये किंवा त्यांनी नेमकं बदल स्वतःमध्ये काय करून घेतलेला आहे, या सर्व बाबतीमध्ये आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. कारण आज त्या बीड जिल्ह्यामध्ये आहेत, त्या भेटणार आहेत. आत्महत्याग्रस्त जे काही समर्थक तीन आहेत, त्या तीन समर्थकांच्या पीडित पीडितांच्या कुटुंबांना त्या भेटणार आहेत, धीर देणार आहेत. या सर्व बाबतीमध्ये आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Today, मी अशोक खाडे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट पण करा. चला तर मूळ मुद्द्याकडे वळूया. परळी विधानसभा मतदारसंघामध्ये धनंजय मुंडे यांनी पंकजा मुंडे यांचा दोन हजार एकोणीस मध्ये पराभव केला. त्यानंतर पंकजा मुंडे यांनी आभार दौरा केला नाही किंवा त्या परळीमध्ये थांबल्याही नाही, त्या थेट मुंबईला निघून गेल्या. साडेचार वर्षामध्ये त्या भेटायच्या तर एखाद्या मोठ्या कार्यक्रमामध्ये किंवा एक लग्न, जवळचं लग्न असेल किंवा अशा वेगळ्या काहीतरी वेगळ्या निमित्तानं, पण त्या सहजासहजी कोणाला भेटत नव्हत्या, सक्रिय नव्हत्या. वारंवार त्यांची विधानसभा राज्यसभेच्या बाबतीमध्ये चर्चा व्हायची, पण पक्षाकडून त्यांना संधी दिली गेलेली नाही. त्यानंतर लोकसभेला त्या उभ्या राहिल्या, उमेदवारी भाजपनं दिली. प्रचारादरम्यान विरोधकांनी त्यांचे हेच मुद्दे प्रभावीपणे मांडले की साडेचार वर्षामध्ये पंकजा मुंडे कुठे होत्या, साडेचार वर्षामध्ये त्यांनी बीड जिल्ह्याशी संपर्क ठेवला नाही, कोणाला त्या बोलत नव्हत्या, कोणाचं त्यांनी काम केलं नाही, सर्वसामान्य लोकांच्या त्या कामी पडल्या नाहीत. असे बरेचसे मुद्दे प्रचार प्रचार करत असताना विरोधकांनी मांडले आणि यामध्ये काही प्रमाणात नाही, बऱ्याच प्रमाणामध्ये सत्यता सुद्धा होती, ती नाकारता येणार नाहीये. पण आता बीडमधून पंकजा मुंडे यांचा पराभव झाला. पराभव झाल्यावर पुन्हा जसं दोन हजार एकोणीस नंतर केलं तसंच पंकजा मुंडे या आत्ता करतात का किंवा आज करणार आहेत, पुन्हा त्या भेटतील का नाही, पुन्हा आणखी त्या चार पाच वर्ष गायब राहतील का, अशा चर्चा सुरू झाल्या. पण त्यांनी पराभव झाल्यानंतर परळीमध्ये एक दोन दिवस त्या थांबल्या.
कार्यकर्त्यांना भेटल्या, कार्यकर्त्यांना धीर देण्याचं काम त्यांनी केलं. त्यानंतर वारंवार त्या सोशल मीडियाच्या माध्यमातून समर्थकांशी कनेक्ट राहिल्या. दिल्लीला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शपथविधीसाठी त्या गेल्या. त्यानंतर परतल्यानंतर पुन्हा आज त्या बीड जिल्ह्यामध्ये आलेल्या आहेत. ज्या काही तीन समर मुंडे समर्थकांनी तीन आत्महत्या केलेल्या आहेत त्या पीडित कुटुंबांना त्या भेट देणार आहेत आणि भेटून त्यांचं सांत्वन करणार आहेत, त्यांना धीर देण्याचं काम करणार आहेत. त्यापूर्वी धनंजय मुंडे यांनी या तिन्ही कुटुंबांना भेटी दिलेल्या आहेत आणि त्यांनी भरीव अशी आर्थिक मदत सुद्धा मुंडे कुटुंबाच्या वतीनं केलेली आहे. एकंदरीतच <clears throat> Munde बहीण भाऊ पूर्ण ताकदीनं पराभव जरी झाला असला तरी पराभव स्वीकारून पूर्ण ताकदीनं कामाला लागलेले आहेत असं एकंदरीत दिसतंय. ही जमेची बाजू आहे. पराभव झाला म्हणून हताश होऊन किंवा हरून समाजाशी कनेक्ट न राहता किंवा कनेक्ट न न राहणं ही बाब कुठंतरी पंकजा मुंडेंनी गेल्या साडेचार वर्षात चुकीची केलेली आहे. यावेळी पंकजा मुंडे यांनी यामध्ये बरचशी दुरुस्ती केल्याचं दिसतं. त्यांच्या आत्तापर्यंतच्या सोशल मीडियातील व्हिडिओच्या माध्यमातून किंवा त्यांच्या वक्तव्यावरून, त्यांच्या संदेशावरून असं दिसतं की पंकजा मुंडे यांनी स्वतःमध्ये बराचसा बदल केलेला आहे. जे मुंडे साहेबांची कार्यपद्धती होती ती कार्यपद्धती पंकजा मुंडे यापुढं अवलंबतील अशी शक्यता आहे असं दिसतंय. कारण मुंडे साहेब अशी जर घटना घडली तर प्रत्यक्ष भेटायला जायचे आणि लोकांना धीर द्यायचा, जनसामान्यामध्ये मिसळायचे, सामान्यांचा सर्व सर्वसामान्यांचा एक त्यांचं मन काय आहे हे ओळखण्याचं काम स्वर्गीय मुंडे साहेब करत होते. तीच भूमिका आता पंकजा मुंडे घेतील अशी शक्यता आहे. सर्वसामान्य लोकांमध्ये जातील, सर्वसामान्य लोकांना भेटतील. आज त्यांचे जे दौरे आहेत या दौऱ्यामध्ये सर्वसामान्य लोकांना, त्या पीडित कुटुंबांना भेटून त्या ठिकाणी त्यांना धीर देण्याचं काम आणि काही महत्त्वाचे निर्णय त्या ठिकाणी ते घेतील असं एक शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे नेमकं पंकजा मुंडेंच्या बाबतीमध्ये चांगलं घडत आहे असं म्हटलं तर हरकत नाही, चांगला बदल होत आहे असं म्हटलं तर हरकत नाही. त्यामुळे पुन्हा वेगळ्या विषयावर आपण भेटू, तोपर्यंत नमस्कार.